शिर्डीनजीक हेलिपॅड रोड आणि देशमुख चारी क्रमांक 11 येथील शेती महामंडळाच्या जमिनीवरील अतिक्रमणधारक ग्रामस्थांना स्वतःचे हक्काचे घरकुल उभारण्यासाठी सुमारे 4 कोटी 19 लाख रुपये किमतीच्या जागेचे विनामूल्य हस्तांतरण आणि विविध विकास कामांचं भूमिपूजन तसेच उद्घाटन जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते निमगाव कुऱ्हाळे येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. निमगाव येथे नामदार विखे पाटील यांचे ढोलताशा आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या ठिकाणाहून त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली, ज्यात मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी जेसीबीच्या सहाय्यानं फुलांचा वर्षाव करत आणि माजी सरपंचांनी औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. खंडोबा मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर नामदार विखे पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर भूखंड वाटप आणि विकास कामांचा भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी बोलताना मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की राज्य सरकारनं गरिबांना आणि गरजूंना स्वतःचं घर मिळावं यासाठी मोफत जागा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. महसूल मंत्री असताना मी शेती महामंडळाची जमीन सार्वजनिक उपयोगासाठी देण्याचा निर्णय घेतला होता आणि आजच्या निर्णयाचा उपयोग घरकुल योजनेसाठी होतोय, हे माझ्यासाठी समाधानाचे क्षण आहेत. याचबरोबर ते पुढे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वांसाठी घर या संकल्पनेची प्रभावी अंमलबजावणी महाराष्ट्रात सुरू झाली आहे. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील माझ्या सरकारनं घरकुल योजनेचा नवा टप्पा गाठला असून शिर्डी मतदारसंघात तिची परिणामकारक अंमलबजावणी होत आहे. मोफत सरकारी जमिनीवर हक्काचं घर उभारण्याचा हा राज्यातील पहिलाच प्रकल्प ठरणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अविरतपणे झटणारे माननीय कैलासराव कातोरे, पर्यटन महासंघाचे अध्यक्ष खंडेराव कडलक, आपले उपसरपंच तात्याजी गायकवाड, चांगदेव पाटील जगताप, रावसाहेब जगताप, आपले माजी सरपंच निघोजचे राजेंद्र पाटील मते, मोठी यादी माझ्याकडे तशी. आणि खरं म्हणजे सगळेच मान्यवर आहात, कोणाचा नामोल्लेख राहून जाईल माझ्याकडून, आपण कृपया मला सर्वजण क्षमा करा. आणि अतिशय एका ऐतिहासिक सोहळ्याकरता मला राज्यातला हा पहिला उपक्रम आहे. या कार्यक्रमासाठी जमलेले सर्व आमचे माता भगिनी, बंधू आणि मित्रांनो, आपल्या अतिक्रमित ग्रामस्थांना शेती महामंडळाच्या जमिनीमधून त्यांच्या पुनर्वसनासाठी विनामूल्य प्लॉट हस्तांतराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मी मगाशी म्हटलं, हा राज्यातला पहिला उपक्रम आहे या ठिकाणी सरकारी जमीन आपण अशा योजनेला विनामूल्य द्यायचा आपण निर्णय केलेला आहे.
आज आपल्या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये आणि आपल्या खंडोबा महाराजांच्या आशीर्वादानं आपल्याला हे काम करता आलं. विस्थापित लोकांना त्यांचं पुनर्वसन चांगल्या पद्धतीने आपल्याला करण्याची संधी मिळाली. मी मला स्वतः भाग्यवान समजतो. ज्यावेळी आपण ह्या अतिक्रमण काढायचा निर्णय झाला, थोडं आपल्याला वाईटही वाटलं सगळ्यांना, परंतु जी कायमस्वरूपी एक पिढी गेली, दुसरी पिढी गेली, तुमच्या डोक्यावरती टांगती तलवार सारखी होती, ती आता टांगती तलवार पूर्णपणे बाजूला गेली. तुमच्या मालकीचे हक्काचे घर तुम्हाला द्यायचा आपण निर्णय त्यामध्ये केला. मग आता जे प्लॉट दिलेले ते कोणी काढून घेऊ शकणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं की आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री, विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी प्रधानमंत्री आवास योजनेला जी गती दिलेली आहे, त्या प्रधानमंत्री आवास योजनेमधून आपली सगळी घरकुल आपण पूर्ण करू याची मी आपल्या निमित्तानं खात्री देतो. आपण आता इथे घरकुला बांधतोय, श्रीरामपूरला तर 21 एकर जमीन दिली आपण नगरपालिकेला, ती जवळजवळ 3000 घरकुलं बांधतोय आपण श्रीरामपूरला. म्हणजे श्रीरामपूर शहर झोपडपट्टी मुक्त करायचा आपण निर्णय करतोय. शेवटी या गरीबाला घर देण्याचा जो मुद्दा ज्यावेळी उपस्थित होतो, त्यावेळी आदरणीय प्रधानमंत्र्यांनी जो त्या ठिकाणी हा कार्य उपक्रम हातात घेतलेला आहे, त्यांच्याच नेतृत्वाखाली आणि आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनानं आज पहिला टप्पा पूर्ण झाल्याच्या नंतर आज दुसऱ्या टप्प्याचं काम आता राज्यभरामध्ये सुरू झालंय, हे सांगताना मला अतिशय आनंद होतोय. आज आपल्या राज्य सरकारनं जो घेतलेला पुढाकार आहे, घरकुलाची मागणी वाढत चालली होती, भारत सरकारकडून त्याला मंजुरी मिळत नव्हती. स्वतः माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी प्रयत्न केले आणि मला सांगायला आनंद होतो की आदरणीय प्रधानमंत्र्यांनी आपल्या राज्याच्या मंजूर घरकुलापेक्षाही 50,000 घरकुलाची मागणी अधिकची आपली मान्य केली.
आज आपल्या नगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरमध्ये 1,89,000 घरं घरकुलांना मंजुरी मिळालेली आहे. राहता तालुक्यामध्ये 6,614 घरकुलं मंजूर झालेली आहेत आणि अनेक ठिकाणी जागेचा प्रश्न आहे, पण तुमचा प्रश्न सुटल्यामुळे तुम्हाला 100% अर्थसहाय्य या योजनेतून आता दिलं जाईल, हे तुम्हाला या ठिकाणी मी जाहीर करतो. तर म्हणजे हे सगळे मला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं महाराष्ट्र मंत्रिमंडळात पूर्वी महसूल मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली. आणि अनेक गावांची मागणी होती, गावठाण विस्तार करा, घरकुलाला जागा नाही आहे, शेती महामंडळाच्या जमिनी तशाच पडलेल्या आहेत. माझ्याकडे आकडा नाही किती एकर आपण जमीन दिली आपण शेती महामंडळाची, नाही नाही टोटल टोटल आपण दिली, नाही नाही बाकी आज तुमच्या गावाला 22 एकर जमीन दिली. आज या जमिनीची किंमत जी आहे ती 200 कोटीच्या वर आहे. म्हणजे 200 कोटीपेक्षा जास्त किमतीची जमीन हे समोर बसणारी जनता आहे, यांचा तुमचा ठेवा, तुमचा आशीर्वाद हा मूल्य आहे, त्यामुळे ती विनामूल्य द्यायचा आपण निर्णय केला. तर ग्रामपंचायती किती पैसे गोळा केले असतील? मी आता मगाशी जगताप सांगत होते, हे मंजूर करा, ते मंजूर करा, ते करा, ते करा. पुढे मला माहिती आहे ना, ते सोपानरावसारखा स्वभाव आहे त्याचा, पण त्यामुळे कधी आम्हाला वाईट राग येत नाही त्याचा, कारण मन मोकळं आहे सोपानराव. खासदार साहेबांचे लाडके कार्यकर्ते होते सोपानराव. मग ते आता आमच्या वयात सुद्धा ते सगळे लाडके आहेत, तशी काही चिंता नाही आहे. परंतु आज ह्या संपूर्ण जमिनी देण्याचा निर्णय आपल्याला करता आला. जसं मी वाटतं श्रीरामपूरला दिली आपण जमीन, निमगावला दिली, तुमच्या पुणतांब्याच्या गावठाण विस्तार असेल, राहत्याला एवढी मोठी स्मशानभूमी असेल, स्मशानभूमीला त्या ठिकाणी कब्रस्तानला जागा नव्हती ती दिली. हरेगावला 600 घरकुल होते, आता ते 650 घरकुलला हरेगावचं परवा भूमिपूजन झालं, त्यांना मोफत जागा दिली हरेगाव ग्रामपंचायतीला, घरकुलासाठी दिली. श्रीरामपूर भेटलं 3000 घरकुलं बांधतोय आपण आता. साववीरला जागा दिली, निघोज आहे, राहत आहे, साकुरी, शिर्डी, काय म्हणजे जिथे जिथे आपल्याला लोकांची मागणी होती. आणि तेव्हा मला सांगायला हरकत नाही की आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त घरकुलं जर कुठे होणार असतील तर आपल्या राहता तालुक्यात होणार आहे. पण घरकुलात मुख्य अडचण जागेचीच असते ना.
आणि ती जागा सोडवण्याच्या जागा देण्यामध्ये आपल्याला चांगलं यश मिळालं. माझी तुम्हाला विनंती करायची आहे की आपण 1,20,000 रुपये आणि अधिकचे 50,000 रुपये असे 1,70,000 रुपये तुम्हाला अनुदान देणार आहोत घरकुलासाठी. आता त्याचा चांगला नकाशा तयार करा, सारखे घरकुलं करा, आणखीन तुम्हाला थोडे पैसे जास्त घाला, घराचं डिझाईन चांगलं तयार करून घ्या. सरपंच साहेब, डिझाईन चांगलं करा घरकुलाचं. आता सारे गावामध्ये 2.5 लाखाचे घर होतात, तुम्हाला 5 लाखाचे बांधले असतील, 5 लाखाचे बांधा, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही त्याचं नियोजन करा, परंतु तुमच्या मालकीचे घर होणार आहेत. तुमच्यापेक्षा मला जास्त आनंद झालेला आहे, कारण ज्यावेळी आपण घरकुला त्या अतिक्रमण काढली त्यावेळी अनेक लोकांनी त्यामध्ये वेगळं राजकारण करण्याचा प्रयत्न केला.
भेट. या सोहळ्यात सुमारे 210 कुटुंबियांना घरकुल उभारण्यासाठी प्रत्येकी 500 चौरस फूट जागेच्या मोफत उतार्यांचं वाटप जलसंपदा मंत्री विखे पाटलांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी निमगाव येथील ग्रामस्थ आणि सरपंच यांच्या हस्ते मंत्री विखे पाटलांचा 20 फूट लांबीचा भव्य हार घालून सत्कार करण्यात आला. या उपक्रमामुळे हे गाव राज्याचा आदर्श ठरवत असून गरिबांना सन्मानानं स्वतःचं घर मिळवून देणारी ही योजना घरकुलांसाठीची ही खरी क्रांती ठरत असल्याचं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी माजी सरपंच भाऊसाहेब कातोरे, लोकनियुक्त सरपंच कैलास कातोरे, ज्येष्ठ कार्यकर्ते सोपानराव जगताप, तंटामुक्ती अध्यक्ष सुखदेव बाराहाते, बाळासाहेब गाडेकर, एकनाथ गाडेकर, राजेंद्र गोंदकर, चांगदेव गाडेकर, सखादादा नेहे, गोपीनाथ पाटील मते, विजयराव कातोरे, आप्पासाहेब कातोरे, माजी उपसरपंच अजय जगताप, धनंजय पाटील, प्रदीप खरात, मंगेश कातोरे, BK Jagtap यांच्यासह समस्त ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथम तर मी सुजय दादांचं आणि राधाकृष्ण विखे पाटलांचे आभार मानते. आम्हाला वाटत नव्हतं का आम्हाला आमचं हक्काचं घर भेटन, पण त्यांनी आम्हाला आमच्या हक्काची जागा मिळवून दिली. आणि दादांशी माझी एकच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर त्या जागेवर आमचं घर बांधून द्यावं, कारण की काही बरेचसे आमचे चारीवरचे गरीब लोक आहे का ते भाडं भरताय, त्यांना काम नाहीये, ते लोक भाडं भरताय, त्यांना काम नाहीये आणि त्यांची परिस्थिती खूप नाजूक आहे, त्यांची भाडं भरायची सुद्धा ऐपत नाहीये. तर माझ्या दादांना एवढीच मागणी आहे की आमच्या घरांचे काम लवकरात लवकर सुरू करावी और आम्ही त्या जागेवर लवकरात लवकर राहायला जाऊ. बस एवढीच मागणी माझी विनंती.
अनिता धनराज तुवर, मी 11 चारी इथं रहिवासी आहे. 7-8 महिन्यापूर्वी आमचे घर उठले.
आम्हाला म्हणजे दादांनी शब्द दिला होता का मी तुम्हाला पुनर्वसन करण बा तुमचं, पण आम्हाला तरी पण धाकधुकच होती, काय होतं काय नाही, कधी वाटायचं भेटतं का नाही, कधी वाटायचं होईल नाही होईल असं. पण आमचा विश्वास होता भाऊ आम्हाला सांगायचे कायम कायम, काही झालं तर आम्ही कैलास भाऊकडे जायचो, भाऊंना सांगायचो असं असं बोलताय लोक, कोण कुठं घेऊन चालायचं कोण कुठं. पण मग भाऊ म्हणायचे दादांनी शब्द दिला ना, शब्दावर विश्वास ठेवायचा. मग आम्ही तेवढं ऐकून म्हणजे मनाला समाधान वाटायचं ना. आज तो प्रयत्न एकदम यशस्वी झाला. आमच्या मनाला इतका आनंद झाला का आमच्यासाठी आज दिवाळी आणि दसरा आजच आहे. त्याच्यामुळं नामदार साहेबांचे आणि सुजयदादा विखे पाटील आणि कैलास भाऊ कातोरे यांचे मनापासून मनापासून धन्यवाद.
माझं नाव मुमताज नईम पठाण आहे. आमची जागा देशमुखच्या 11 चारीवरून गेली होती, तर कैलास भाऊ कातुरे यांनी आम्हाला आश्वासन दिलं का तुम्हाला तुमची घरकुल आणि जागा 100% मिळणार म्हणजे मिळणार. आज आम्हाला ती जागा पूर्णपणे मिळालेली आहे. त्यामुळे मी विखे पाटील दादा यांचे खूप खूप आभार मानते.
SN मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.